काय करायचंय याचे निर्णय घेऊ, याच्या बैठका घेऊ आणि ज्या ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला काम करायचे त्या क्षेत्रातले मान्यवर बोलू. तुमचंही योगदान लागेल, आमचंही योगदान राहील. अशा कोऑर्डिनेशनमधून आपण या भविष्यकाळामध्ये काम करू. जे आपले मुलं या भागातले शिकणारे आहेत त्यांनाही मदत करू. एवढ्या सगळ्या कमी वेळामध्ये आपण सर्वजण आलात, या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. अनेक मुलं वेगवेगळ्या पद्धतीत वेगवेगळ्या अडचणीत असतानाही या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. आणि कुणीही जेवल्याशिवाय जाऊ नये. आपल्याला एक कमिटी स्थापन करायची, ती कमिटी स्थापन करून त्या कमिटीचा सत्कार होईल आणि मग आपण त्या कमिटीच्या वेळोवेळी बैठका घेऊ आणि ज्या पद्धतीनं आपल्या भागामध्ये या शाळेमध्ये ज्या ज्या क्षेत्रात काम करायचे त्या क्षेत्रात निश्चितपणाने काम करू. हे सगळे माजी विद्यार्थी आपल्याला मदत करतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि आलेल्या सर्व माजी विद्यार्थ्यांचे आभार मानतो. सर्वांना विनंती आहे की कोणीही जेवल्याशिवाय जाऊ नये.
कोणी विद्यार्थ्यांच्या सह्या करायच्या राहिल्या.